श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पौष पुत्रदा एकादशी दोन हजार चोवीसबद्दल आणि आपण या दिवशी कोणते उपाय केले पाहिजेत याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्येच जाणून घेणार आहोत, जेणेकरून या उपायांचा अवलंब करून तुम्हाला जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. पुराणातही या एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. हिंदू कॅलेंडरनुसार पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. पहिली पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी येते, तर दुसऱ्या एकादशीचे व्रत श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला केले जाते. हे व्रत भगवान श्री विष्णूला समर्पित आहे आणि पौष पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास वांसपेयी यज्ञासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार ज्यांना संतती नाही त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानले जाते. विशेष बाब म्हणजे यावेळी पुत्रदा एकादशीचा अतिशय शुभयोग तयार झालेला आहे. या व्रताचे पावित्र्य आणखी वाढले आहे. आता या क्रमाने पुढे जाऊया आणि पुत्रदा एकादशी व्रताची तारीख आणि वेळ देखील आपण जाणून घेऊयात. पुत्रदा एकादशी दोन हजार चोवीस पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी रविवारी एकवीस जानेवारीला येत आहे. ही एकादशी अतिशय विशेष मानली जाते. विशेष ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा असते त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यावेळी पुत्रदा एकादशीला अतिशय शुभयोग म्हणजे शुक्लयोग तयार होत आहे. या योगात भगवान विष्णूंची उपासना केल्याने सुख समृद्धी वाढते. या योगात केलेल्या कामाचे देखील शुभ फळ मिळते. एकादशी तिथीचा प्रारंभ वीस जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी सात अठ्ठावीस वाजता होईल. तसेच एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी सात एकोणतीस वाजता एकादशी तारीख संपेल. उदय तिथीनुसार एकवीस जानेवारीला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. पौष पुत्रदा एकादशी पारण मुहूर्त बावीस जानेवारी रोजी सकाळी सात तेरा ते नऊ एकवीसपर्यंत असेल आणि कालावधी दोन तास सात मिनिटापर्यंत असेल.
आता आपण बघूयात पुत्रदा एकादशीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीने हे व्रत विधीनुसार पाळले तर त्याला संततीचे सुख प्राप्त होते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भक्ताला सर्व प्रकारच्या भौतिक सुखाची प्राप्ती होते, तसेच तो शेवटी वैकुंठ धामाला जातो आणि सर्व पापांपासून मुक्त होतो. याशिवाय हे व्रत करणाऱ्याच्या मुलांचे आरोग्यही चांगले राहते आणि त्यांचे वैवाहिक जीवनही आनंदी राहते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुढील पद्धतीने पूजा करावी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. यानंतर पूजा कक्ष स्वच्छ करा आणि संपूर्ण घर शुद्ध करा. विष्णूची मूर्ती मंदिरात स्थापित करा. त्यानंतर शंखात पाणी घेऊन मूर्तीला अभिषेक करावा. भगवान विष्णूला चंदनाचा तिलक लावावा. तांदूळ, फुले, अबीर, गुलाल, अत्तर इत्यादींनी पूजा करून मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. या दिवशी शक्य असल्यास पिवळे वस्त्र परिधान करून पूजा करावी आणि भगवान विष्णूला पिवळे वस्त्र अर्पण करावे. श्रीहरी विष्णूला आवळा, लवंग, लिंबू, सुपारी सोबत हंगामी फळे अर्पण करा. यानंतर गाईच्या दुधापासून बनवलेली खीर अर्पण करावी. तुळशीला नैवेद्यात अवश्य, कारण तुळशी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. यानंतर आरती करून पुत्रदा एकादशीची कथा वाचावी, कारण त्याशिवाय व्रत अपूर्णच मानले जाते. या दिवशी शुक्लयोग तयार होत आहे. अशा स्थितीत मंदिरात जाऊन श्रीहरी हरीची पूजा करावी आणि एकादशीच्या रात्री भगवान विष्णूचे भजन कीर्तन करावे आणि नकळत झालेल्या चुकांची किंवा पापांची श्रीहरी विष्णूंकडे क्षमा मागावी. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना भोजन द्यावे. यानंतरच उपवास सोडावा. पुत्रदा एकादशीची व्रतकथा. पुत्रदा एकादशीचे महत्त्व स्वतः भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिर यांना सांगितले होते. पौराणिक कथेनुसार एका नगरात सुकेतू ना मान नावाचा राजा राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव शैव्य होते. राजा आणि राणीला मुले नव्हती, ज्याबद्दल तो नेहमी काळजीत असायचा. त्यानंतर त्याची गादी कोण घेईल आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार, श्राद्ध, पिंडदान इत्यादी कोण करणार आणि त्याची मुक्तता कोण करणार, आपल्या पूर्वजांना कोण संतुष्ट करणार याची चिंता त्याला सदैव वाटत होती. या सगळ्यांचा विचार करतच राजा आजारी पडू लागला. राजा एकदा जंगलात फिरायला गेला आणि निसर्ग सौंदर्य पाहू लागला. तेव्हा त्याने पाहिले की तेथे हरणे, मोर आणि इतर प्राणी, पक्षी आपल्या पत्नी आणि मुलासह जीवनाचा आनंद घेत आहेत. हे पाहून तो आणखीनच अस्वस्थ झाला. तो विचार करू लागला की एवढी चांगली कामे करूनही मी निपुत्रिक आहे. तेव्हा राजाला तहान लागली आणि तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागला.
भटकत असताना त्याची नजर नदीच्या काठावर बांधलेल्या ऋषीच्या आश्रमावर पडली. भक्त असल्याने राजाने तेथे जाऊन सर्व ऋषींना नमस्कार केला. राजाचा साधा स्वभाव पाहून सर्व ऋषी त्याच्यावर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याच्याकडे वरदान मागायला सांगितले. त्यावर राजाने उत्तर दिले, हे देवा, भगवंताच्या आणि संत महात्म्याच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे, फक्त मला मूलबाळ नाही, त्यामुळे माझे जीवन व्यर्थ आहे. हे ऐकून ऋषी म्हणाले, राजा, आज स्वतः देवाने तुम्हाला विशेष आशीर्वाद देऊन इथे पाठवले आहे. आज पुत्रदा एकादशी असून या एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने करावे. असे केल्याने तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. ऋषीचे हे ऐकून राजाने ते व्रत व नियमानुसार पाळले. स्वदशीच्या दिवशी उपवास सोडावा. काही दिवसांनी राणी गरोदर राहिली आणि तिने एका तेजस्वी आणि यशस्वी पुत्राला जन्म दिला आणि शेवटी राजाला मोक्ष प्राप्त झाला. त्यामुळे या व्रताचे महत्त्व अनेक पटीने वाढले. पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही सोपे उपाय आहेत, ते तुम्ही नक्कीच करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखात दूध टाकून भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. तसेच भगवान विष्णूला पिवळ्या फुलांचा हार चढवावा आणि श्रीहरीच्या कपाळावर चंदनाचा तिलक लावल्यास विशेष फलदायी ठरते. असे केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि त्यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी मंदिरात गहू किंवा तांदूळ दान करावे असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. असे केल्याने निपुत्रिक दाम्पत्याला संतती प्राप्त होते आणि मुलाला दीर्घायुष्य मिळते असे मानले जाते. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा वेळी या विशेष दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे असे केल्याने भक्त मोठ्या आजारांपासून मुक्त होतो आणि निरोगी राहतो. सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी या एकादशीच्या व्रताला घरी तुळशीचे रोप लावा आणि दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि तिची सेवा करा. तुमच्या मुलाच्या सुख आणि दीर्घायुष्यासाठी पुत्रदा एकादशीच्या व्रताला ओम नमो भगवते नारायण या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली माहिती आहे पौष पुत्रदा एकादशीचे व्रत, काही उपाय आणि ह्या व्रताचे फळ. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.